Patil effect हा शब्द ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की कुठल्या तरी जिल्हा परिषदेच्या राजकारणात, कुठल्या तरी आमदारकी खासदारकीच्या राजकारणामध्ये कुठल्या तरी पाटलांचा इफेक्ट असेल आणि त्याला Patil effect असं म्हणत असतील. पण प्रत्यक्षात मागच्या आठवड्यात जगभरातलं I T sector कोसळलेलं आपण बघितलं. मग Google असो, अमेझॉन असो किंवा जगातली कुठलीही इतर कंपनी असो, भारतातली T C S, Infosys, सगळ्या जगातल्या सगळ्या I T सेक्टरमधल्या कंपन्या कोसळल्या. सहा सहा टक्के ते आठ आठ टक्क्यांनी कोसळल्या. जगभरात एकूण पंचेचाळीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. भारतात म्हणाल तर अडीच लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. म्हणजे शेअर मार्केट इतकं कोसळलं. आणि या सगळ्या कोसळण्याच्या मागे एक कंपनी होती, त्या कंपनीचं नाव म्हणजे anthropic. आणि आता जी नवीन माहिती मागच्या दोन दिवसांपासून आलेली आहे ती म्हणजे या anthropic नावाच्या कंपनीच्या मागं, तिच्या यशाच्या मागं आणि जगभरात हे जे काही सगळं घडलंय त्याच्या मागचा जो माणूस आहे तो आहे rahul Patil नावाचा माणूस, जो अँथ्रॉपिकचा चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर आहे. मग राहुल पाटलांनी असं काय केलं? या सगळ्या घडामोडींच्या मागं Patil effect म्हणजे काय आहे आणि राहुल पाटील हे स्वतः कोण आहेत, त्यांचा भारताशी महाराष्ट्राशी काय संबंध आहे ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. मागच्या आठवड्यात anthropic पीबीसी नावाची जी एक कंपनी आहे, जी सॅन फ्रान्सिस्को मधून अमेरिकेतून काम करते, या आपल्या एका कंपनीनं स्वतःचं एक प्रॉडक्ट लॉन्च केलं ज्याला क्लाउड cowork आणि क्लाउड कोड असे दोन प्रॉडक्ट्स त्यांनी अपडेट केले. या अपडेट केल्यामुळे झालं काय तर जगभरातलं सगळं I T sector हादरलं. सगळे काही stocks होते ते सगळे एकाच दिवसात सहा सहा टक्क्यांनी पडले. या कंपनीचं विशेषता काय होती तर या कंपनीनं जे सॉफ्टवेअर लॉन्च केले ते इतर ठिकाणी जसं चॅट जीपीटी किंवा जेमिनाय आपण वापरतो, आपल्या डेलीच्या कामासाठी वापरतो, पण ही जी कंपनी आहे क्लाउड cowork ही डायरेक्ट ऍप्लिकेशन्स तयार करून देते. म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये जे ऍप्स आहेत असं एखादं ऍप किंवा एखादं सॉफ्टवेअर जर तुम्हाला तयार करायचं असेल तर त्यासाठी कुठल्या कंपनीकडे जाऊन त्यांच्याकडून ते तयार करून घ्यायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही जर या चॅटबॉटला सांगितलं क्लाउड कोवर्कला तर ते डायरेक्ट तुम्हाला सॉफ्टवेअर तयार करून देईल, तुम्हाला ऍप्लिकेशन तयार करून देईल. त्यामुळे झालं काय, कोड लिहिणे, कोड टेस्ट करणे, त्याच्यावरती आणखी कुठल्या प्रक्रिया असतील तर त्या सगळ्या करणे, हे सगळं काही बंदच होऊन गेलं. आणि थोडक्यात या एका कंपनीमुळे, या एका चॅटबॉटमुळे जगभरातल्या या सगळ्या I T कंपन्यांचा बिझनेसच बंद होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. फक्त हे सॉफ्टवेअर तयार करतं, लिहितं, टेस्ट करतं एवढंच नाही, तर त्याच्यानंतरचा जो कंप्लायन्स पार्ट आहे, लीगल रिपोर्टिंग आहे, सगळं डिटेलमध्ये हे एक ऍप्लिकेशन करू शकतं. त्यामुळं जगभरातल्या I T कंपन्यांना धोका निर्माण झाला आणि सगळ्यांचे stocks कोसळले. यामध्ये अमेरिकेतल्या I T कंपन्या आहेत, भारतातले आहेत, सगळेच आहेत. तर मग हे सगळं जगभरामध्ये जे घडलं याला Patil effect असं का म्हटलं जातंय, यामध्ये राहुल पाटलांचा काय संबंध आहे ते थोडक्यात बघूया. मागच्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये राहुल पाटील यांची या anthropic नावाच्या कंपनीच्या चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर म्हणून नियुक्ती झाली. आता यांच्या नियुक्तीला म्हटलं तर तशी तीन साडेतीन महिनेच झालेले आहेत, पण तरी देखील मागच्या साडेतीन महिन्यात यांनी anthropic आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की मोठे मोठे महागडे चिपसेट्स तिथं वापरले जात होते, ज्याचा ऑप्टिमम यूज किंवा मॅक्सिमम यूज केला जात नव्हता, हे त्यांच्या लक्षात आलं, ते त्यांनी बदललं. त्यानंतर जो काही मेमरी यूज होता, त्यांच्या जे काही चॅटबॉट्स होते तो त्यांनी बदलला. त्यांच्या ज्या टीम्स होत्या त्या रिऑर्गनाईज केल्या. याशिवाय डिकोडिंग किंवा कोडिंग यामध्ये फास्टर प्रोसेसिंग आणलं. इतर आणखी काही काही गोष्टी केल्या ज्या आपल्याला लेमनला समजणार देखील नाही, ज्या एक सॉफ्टवेअरमधल्या प्रोफेशनल माणसाला सहजपणे समजतील. म्हणजे त्यांनी मागच्या तीन चार महिन्यांमध्ये जे काही बदल केले, या बदलांच्या नंतर एक अपडेट दिला. त्यांचं जे cowork आणि cloude code नावाचे जे सॉफ्टवेअर्स आहेत किंवा चॅटबॉट्स आहेत त्याच्यामध्ये जो अपडेट दिला, त्या अपडेट्समध्ये इतका जबरदस्त चेंज लक्षात आला लोकांच्या की ह्या एका अपडेटमुळं जगभरातल्या अनेक सॉफ्टवेअर इंजिनियर जे डिझाईन करत, प्रोग्राम रायटिंग करतात, त्यांचं काही कामच शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती होईल हे अनेकांच्या लक्षात आलं. याच्या मागं हे राहुल पाटलांचं काम होतं, जे त्यांनी anthropic आल्यानंतर फक्त तीन चार महिन्यात केलं. मग आता प्रश्न असा असेल की हे राहुल पाटील आहेत तरी कोण आणि त्यांचा भारताशी महाराष्ट्राशी काय संबंध आहे? राहुल पाटील हे एक भारतीय आहेत आणि ते महाराष्ट्राचे जरी नसले तरी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरवरती मोठ्या प्रमाणावर मराठी माणसं राहतात. जसं बेळगावमध्ये राहतात, बागलकोटमध्ये राहतात, अशाच कर्नाटकातल्या बागलकोट जिल्ह्यातले हे राहुल पाटील आहेत. डॉक्टर विश्वनाथ पाटील आणि नीलम पाटील अशा पती पत्नी जे तिथं काही कॉलेजमध्ये शिकवायचं काम करतात, त्यांचा हा राहुल पाटील हा मुलगा आहे. राहुल पाटलांचं सगळं शिक्षण हे बेंगलोरमध्ये झाले. बेंगलोरमध्ये त्यांनी बाल्डविन बॉयज स्कूलमध्ये आपलं शिक्षण घेतलं. त्यानंतर पी एस कॉलेजमधून त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केलं, म्हणजे थोडक्यात कॉम्प्युटर सायन्समध्ये त्यांचं जे काही डिग्री आहे ती त्यांनी कंप्लीट केली. त्याच्यानंतर ते अमेरिकेला गेले आणि अमेरिकेच्या अरिझोना स्टेट युनिव्हर्सिटीमधून त्यांनी आपलं मास्टर्स कंप्लीट केलं. त्यानंतर ते कायमचे अमेरिकन झालेत, म्हणजे अमेरिकेत जाऊन राहिलेत. त्यामध्ये अमेरिकेत गेल्यानंतर त्यांनी पहिली नऊ वर्ष मायक्रोसॉफ्टमध्ये काम केलं. मायक्रोसॉफ्ट नंतर ते ओरॅकलमध्ये सिनियर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम करत राहिले. त्यांनी तिथं देखील खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन दिलं त्यांचं मागच्या अनेक वर्षांतलं. आणि त्यानंतर ते स्ट्राईपमध्ये देखील पाच वर्ष होते. त्यांचं मागच्या या वीस वर्षातलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, जे काम आहे, हे सगळ्याचा परिणाम असा झाला की anthropic सारख्या एका स्टार्टअपमध्ये त्यांना संधी मिळाली काहीतरी वेगळं करून दाखवण्याची. मोठ्या कंपन्यात एखाद्या मोठ्या पदावर असण्यापेक्षा एका नव्या कंपनीत एखादं जबरदस्त नवीन कॉन्ट्रीब्युशन देण्याची त्यांना संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. आणि त्यांनी सी टी ओ म्हणून जे काम केलं anthropicमध्ये आल्यानंतर तीन चार महिन्यात, त्या कामाच्या जीवावर Anthropicनं असं आता एक मॉडेल लॉन्च केलंय जे ऑलवेज ऑन राहू शकतं. एक ए I agent बनवलाय जो कायमचा चालू राहू शकतो, त्याला कोणतंही रेस्ट किंवा रिलॅक्स करण्याची गरज राहणार नाही. त्यामुळे त्यांच्या या कामामुळं जगभरातल्या सॉफ्टवेअरच्या क्षेत्रामध्ये एक क्रांती झाली असली तरी त्याची दुसरी बाजू देखील आहे की सॉफ्टवेअरला एक मोठा धक्का बसलाय, ज्याला सास्पोकॅलिप्स असं म्हटलं जातंय. म्हणजे सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस म्हणजे या क्षेत्रामधलं अपोकॅलिप्स म्हणजे सगळ्यात मोठं संकट म्हणून त्याला सास्पोकॅलिप्स असं म्हटलं जातंय. या सास्पोकॅलिप्स मागं हा राहुल पाटील नावाचा माणूस आहे आणि या राहुल पाटलांनी हे सगळं घडवून आणले. ही राहुल पाटलांची स्टोरी होती एका भारतीय टॅलेंटची. एक भारतीय माणसानं जर ठरवलं तर तो कुठंपर्यंत जाऊन काय काय करू शकतो हे याच्यामधून आम्हाला सांगायचं होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.